माता फातेमा, माता रमाई आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं, देह झिजवला, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझं त्रिवार अभिवादन आणि मानाचा मुजरा. आज hadgaon himayatnagar विधानसभा मतदारसंघाचे vanchit bahujan aghadiचे उमेदवार दिलीप आर राठोड यांच्या प्रचारार्थ आज या हिमायतनगरमध्ये सभा होत आहे. या सभेच्या मंचावर उमेदवार दिलीपजी राठोड, आमचे प्रकाशजी हाके, आमचे अर्धापूरचे मगर आणि मंचावरील vanchit bahujan aghadiचे तालुका अध्यक्ष असतील, तालुक्यातील सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ, समोर बसलेले माझे माता, बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला माफ करा, पाठीमागच्या सभेमुळे वेळ झाला आणि तुम्ही बऱ्याच वेळापासून उन्हात बसलेले आहात हे मला माहीत आहे. परंतु बांधवांनो, काय करणार, आपलं आयुष्यच आजपर्यंत उन्हात गेलेलं आहे. कारण आजपर्यंत आपण ऊस तोडणारे आपणच आहोत, शेतात काम करणारे आपणच आहोत आणि लोकांचे भांडे कुंडे घासणारे आपणच आहोत. लोकांच्या आपण 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, 18 पगड जातीतील लोक आहोत. त्यामुळं आपल्याला काम केल्याशिवाय आजपर्यंत पर्याय नाही. परंतु बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला त्यावेळी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि राज्यकर्ती जमात व्हा. परंतु आजपर्यंत ते आपल्या डोक्यातच येत नाही आणि आपण डोक्यात कधी घ्यायचं आम्हाला कळत नाही. बांधवांनो, गेल्या 77 वर्षापासून या राज्यामध्ये आजपर्यंत आपण मराठ्यांनाच प्रतिनिधित्व देत आलोत. जे मराठे, निजामी मराठे आणि प्रस्थापित मराठे, ज्या मराठ्यांनी कधी गरीब मराठ्यांचीच कीव केली नाही, गरीब मराठ्यांची काळजी केली नाही, ती तुमची आमची काय करणार आहे 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदारांची.
ह्या अशा जातीवादी प्रस्थापित भामट्यांना, या अशा निजामी मराठ्यांना आता मतदारसंघाच्या बाहेर काढायची वेळ आली. खरं तर माझी गरीब मराठ्यांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, आजपर्यंत यांनी तुमची सुद्धा फसवणूक केली, आमची तर काय आम्हाला पर्यायच नाही, परंतु तुमची फसवणूक होत असताना सुद्धा तुम्ही डोळे झाकून या भामट्यांना आजपर्यंत निवडून देण्याचं काम करत आहात. आणि गेल्या 77 वर्षात या राज्यामध्ये 29 मुख्यमंत्री झाले यांचे, मराठ्यांचे, आणि त्यापैकी 29 पैकी 22 मुख्यमंत्री मराठ्यांचे आणि राहिलेल्या 7 मुख्यमंत्र्यामध्ये ओबीसी असतील, मुस्लिम असतील, वेगवेगळ्या ब्राह्मण असतील. म्हणजे आजपर्यंत मुख्यमंत्री म्हणून कोणी पद भूषवले तर मराठा समाजाच्या प्रस्थापितांनी, धनदांडग्यांनी. आजपर्यंत या राज्यामध्ये सर्वात जास्त आमदार कुणाचे राहतात? मराठा समाजाचे. आज राज्यामध्ये 288 पैकी 200च्या आसपास आमदार मराठा समाजाचे आहेत, 48 पैकी 32 खासदार मराठा समाजाचे आहेत. परंतु राज्यात भांडण लावायला समोर कोण येत असाल हे प्रस्थापित भामटे आणि शरद पवार नावाचा माणूस आणि या राज्यातील जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नावाचा माणूस. आता तर या गेल्या 1.5 वर्षात कहरच केला या भामट्यांनी. या राज्यामध्ये जरांगे नावाच्या माकडाला समोर करून आंतरवाली सराटीत उपोषणाला बसवलं आणि सुरुवातीला मराठा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, गरीब मराठ्यांना शिक्षणात आरक्षण मिळालं पाहिजे, गरीब मराठ्यांना नोकरीत आरक्षण मिळालं पाहिजे. त्या आरक्षणाला ओबीसी समाजाच्या बांधवांनी सुद्धा पाठिंबा देण्याचं काम केलं. आपण कधी गरिबांच्या आरक्षणाला विरोध केला नाही, गरीब मराठ्यांना कधी विरोध केला नाही, परंतु गरीब मराठ्यांना सुद्धा राजकारणातल्या आरक्षणाची गरजच काय? या राज्यात गावागावापर्यंत, गावगाड्यापर्यंत, तुमच्या जिल्हा परिषदा तुमच्या ताब्यात, पंचायत समित्या तुमच्या ताब्यात, नगरपालिका तुमच्या ताब्यात, महानगरपालिका तुमच्या ताब्यात, नगरपंचायती तुमच्या ताब्यात, ग्रामपंचायत सुद्धा तुमच्या ताब्यात. आणि तुम्हाला राजकीय आरक्षणाची काय गरज आहे? राजकीय आरक्षण कोणाला लागत असतं? जो समाज सामाजिक दृष्ट्या मागास असतो, ज्यांना कुठलं प्रतिनिधित्व मिळत नाही, ज्यांना आरक्षण नसलं तर तुमचा प्रतिनिधित्व करता येत नाही, अशा समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340व्या कलमात आरक्षणाची तरतूद केली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC आणि STच्या अगोदर ओबीसी समाजाचा विचार केला, परंतु आपण बाबासाहेब कधी समजून घेतले नाही. ज्या बाबासाहेबांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं, परंतु आपण बाबासाहेबांना कधी समजूनच घेतलं नाही.
बाबासाहेबांनी अगोदर तुमचा विचार केला, तुम्हाला आरक्षण दिलं, त्यानंतर एसटीना दिलं, नंतर एससीना दिलं आणि आज एससी समाज तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना आज ओबीसी समाज कोणाच्या दावणीला बांधलेला आहे? माझे ओबीसी बांधव कुठेतरी एखाद्या प्रस्थापित भामट्यांच्या गुलामी तिकडं काम करायला तयार आहेत. आज या मतदारसंघात सुद्धा अशी परिस्थिती असेल, प्रस्थापित आमदारांच्या, प्रस्थापित नेत्यांच्या मागे पळायला आपले यांची रांग लागत असेल. परंतु या भामट्या लोकांना मला ठणकावून सांगायचंय, बांधवांनो, तुमचं आरक्षण धोक्यात आहे. गेल्या 1.5 वर्षात जरांगे नावाच्या हट्टापायी आणि जातीवादी मुख्यमंत्र्याच्या आदेशानं, जातीवादी मुख्यमंत्र्याच्या आशीर्वादानं या राज्यात 57 लाखापेक्षा बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलं यांनी. आणि 57 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र जर वाटप झाले असतील तर एखाद्या ग्रामपंचायत 7 मेंबरची ग्रामपंचायत असेल तर त्या ठिकाणी 25-25 प्रमाणपत्र कुणबी बोगस नोंदीमार्फत कुणबीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. म्हणजे तुमचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाही अशी तयारी या भामट्यांनी करून ठेवली. आणि तुमचा ग्रामपंचायत सदस्य होणार नाही म्हणजे तुमचा येणाऱ्या काळात सरपंच होणार नाही, तुमचा पंचायत समितीचा सदस्य होणार नाही, तुमचा जिल्हा परिषदेचा सदस्य होणार नाही. तुमचा जिल्हा परिषदेचा सदस्य नाही झाला आणि तुमचा पंचायत समिती सदस्य झाला नाही तर पंचायत समितीचा सभापती होणार नाही, जिल्हा परिषदेचा सभापती होणार नाही, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होणार नाही. म्हणजे तुम्हाला जे बाबासाहेबांच्या संविधानामुळं आणि तत्कालीन पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांच्या आशीर्वादामुळं, मंडल आयोगामुळे जे आपल्याला राजकीय आणि शैक्षणिक, सामाजिक आरक्षण, नोकऱ्यामधील आरक्षण, शिक्षणातलं आरक्षण मिळू लागलं, ते थांबवण्यासाठी हे मोठं केलेलं षडयंत्र आहे. आज गेल्या 2020 पासून राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाहीत, पंचायत समितीच्या निवडणुका होत नाहीत, जिल्हा परिषदेच्या होत नाहीत, नगरपालिकेच्या होत नाहीत, महानगरपालिकेच्या होत नाहीत आणि काही नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, परंतु विना बगर आरक्षणाच्या घेतल्या, ज्यामध्ये आपल्या ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व करता आलं नाही. मग येणाऱ्या काळात जर या निवडणुका झाल्या आणि आता तुम्हाला आरक्षण नाही, जर आरक्षण नसलं तर तुमचे कुठलेही प्रतिनिधी होणार नाही, मग तुम्हाला कोणीही विचारणार नाही आणि तुम्हाला या धनदांडग्याच्या आणि प्रस्थापिताच्या घरी जाऊन गुलामी केल्याशिवाय, यांच्या घरी जाऊन पाणी भरल्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आज या राज्यामध्ये ओबीसीचं आरक्षण धोक्यात असताना आंतरवाली सराटीच्या वेशीवर जरांगे नावाचं माकड आंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेला असताना त्याला कोणाला विरोध करायची ताकद नव्हती. त्या जरांगे नावाच्या माणसाला जरांग्या म्हणायची सुद्धा ताकद नव्हती. अशा वेळी राज्यात आपल्या ओबीसीच्या छोट्या छोट्या जातीवर हल्ले करण्याचं काम होत होतं. बीडमध्ये माळी समाजाची हॉटेल जाळण्याचं काम झालं, न्हावी समाजाचे दुकानं जाळण्याचं काम झालं, सोनार समाजाचं दुकान फोडण्याचं काम झालं. राज्यामध्ये छोट्या छोट्या सुतार समाजावर हल्ले झाले, कुंभार समाजावर हल्ले झाले, बंजारा समाजाला धमक्या देऊ लागले आणि ओबीसी नेत्यांच्या गाड्या अडवू लागले, ओबीसी नेत्यांच्या गाड्या फोडण्याचं काम झालं, ओबीसी नेत्यांच्या गाड्या जाळण्याचं काम झालं. एखाद्या तरुणानं ओबीसी विषयी काही सोशल मीडियामधून काही मजकूर लिहिला, अशा तरुणांना मारहाण करून नाक घासून माफी मागायला लावली. याचा जर आपल्याला येणाऱ्या काळात बदला घ्यायचा असेल तर आपला प्रतिनिधी सभागृहात गेला पाहिजे, आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर आपला माणूस विधान भवनात गेला पाहिजे. त्यासाठी आमचं उपोषण सुरू असताना कोणी मराठ्यांची नेते आमच्याकडे आले नाही. जरांगे नावाच्या माणसाकडं तुमचे या बाबुराव कदम असतील, तुमचे माधू तात्या असतील, तुमचे कोण आमदार असतील, खासदार असतील, हे त्या जरांगे नावाच्या माणसाच्या पायथ्याशी लोटांगण घेण्याचं काम करू लागले. आणि मुख्यमंत्री, राज्याचं मंत्रिमंडळ जरांगे नावाच्या माणसासमोर रेड कार्पेट टाकून लोटांगण घेण्याचं काम करू लागलं. आगरी तिथून 1.5 किलोमीटर असणारं ओबीसीचं उपोषण प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि मी उपोषणाला बसलो आणि आम्हाला म्हणजे भीती दाखवल्या जात होती, आम्हाला आमच्यावर हल्ला करू अशी भीती दाखवली होती, परंतु तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही तुमच्या सर्वांचा पाठिंब्याच्या विश्वासावर आम्ही कोणाच्या बापाला घाबरलो नाही. आम्ही उपोषण करत असताना हे मंत्री आमच्या समोरून जात होते, परंतु आमच्याकडे एकाही मंत्र्यांनी आले नाही. परंतु सुरुवात कोणी केली असेल तर आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी. त्यांचे आपण उपकार मानले पाहिजे आणि जो माणूस आपल्यासाठी येतोय त्या माणसाच्या पक्षाला आपण मतदान केलं पाहिजे. खरं तर ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी आमचं उपोषण संपल्याच्या नंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये पदयात्रा सुद्धा काढली आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आवाज देण्याचं काम केलं, सरकारला दबाव टाकण्याचं काम केलं. परंतु या राज्यामध्ये 6 प्रमुख पक्ष आहेत, 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी, 1 भाजप, 1 काँग्रेस, एकही पक्ष तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी समोर आला नाही. आणि भाजप तर दरवेळी खोटं बोलतोय. ओबीसी आमचा डीएनए मानला जातो भाजपकडून. देवेंद्र फडणवीस म्हणतात ओबीसी आमचा डीएनए, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आमचा ओबीसी डीएनए म्हणता आणि आमचं आरक्षण जात असताना, आमच्या पाठीत खंजीर खुपसल्या जात असताना, तुम्ही त्या सरकारमध्ये असताना तुम्ही काय डोळे झाकून घेतले होते का? तुम्हाला आम्ही का मतदान करावं आणि तुमच्या आम्ही का पाठीशी उभं राहावं हे सुद्धा ओबीसीने आता विचार केला पाहिजे. आणि आता कुठतरी भाजपच्या भुलतापाला बळी नाही पडलं पाहिजे, काँग्रेसच्या भुलतापाला बळी नाही पडलं पाहिजे. आणि एकनाथ शिंदे तर सर्वात गद्दार आणि जातीवादी मुख्यमंत्री, अशा भामट्याच्या पाठीमागे आपण अजिबात राहिले नाही पाहिजे. अशा पक्षाच्या उमेदवाराच्या अजिबात आपलं मतदान वायाला नाही गेलं पाहिजे. येणाऱ्या काळात 2 दिवसात हे भामटे आता आपल्याला पैशाचा आमिष दाखवतील, वेगवेगळे आमिष दाखवतील, कारण यांनी पैसे आपले मुंडक्या मोडून, पैसे आपल्याला लुबाडून गोळा केलेत. राजसत्तेतून पैसा आपल्या नावाखाली आणायचा, तांडा वस्तीसाठी पैसा आणायचा, दलित वस्तीसाठी पैसा आणायचा, धनगर वस्तीसाठी पैसा आणायचा, लिंगायत वस्तीसाठी पैसा आणायचा आणि माळी समाजाच्या गल्लीसाठी पैसा आणायचा आणि तो अजिबात खर्च करायचा नाही. तो पैसा स्वतःच्या घशात घालायचा, कारखाने बुडवायचे.
पैसा आणि पैशातून सत्ता यांना मिळवण्याचं गणित जमलेलं आहे. आजपर्यंत यांचे आमदार झाले, यांनी कारखाने उभा केले आणि कारखाने बुडीत काढून कारखान्याचे करोडो रुपये कर्ज काढून कर्ज ते पुन्हा घशात घालण्याचं काम केलं. शेतकऱ्यांकडून शेअर्स घेतले, शेतकऱ्यांचे शेअर्स खिशात घालण्याचं काम केलं. अशा लोकांना आपण मतदान आता केलं नाही पाहिजे. जे तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी कधी त्यांनी शब्द दिला नाही, त्यांनी कधी तुम्हाला पाठिंब्याचं पत्र दिलं नाही. जे आंतरवाली सराटीत जाऊन मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं असं पाठिंब्याचं पत्र तिथं जरांगे नावाच्या माणसाला जाऊन देतात, ते तुमचं आरक्षण वाचावं असं कधी त्यांनी पत्र दिलं नाही. एकाही राज्यातील आमदारांनी तुम्हाला पत्र दिलं नाही, राज्यातील एकाही खासदारांनी तुम्हाला पत्र दिलं नाही. अशा भामट्यांना आता पाय उतार करायची गरज आहे. अशा भामट्याला आपण मतदारसंघाच्या बाहेर लात कमरात लात घालून बाहेर काढण्याची वेळ झालेली आहे आता. कारण बांधवांनो, आजपर्यंत यांच्याच घरात सत्ता. खरं तर आज माझ्या माता भगिनी आहेत, आज माझ्या याडी तिथं बसलेल्या, यांना मला सांगायचंय, आपल्या बहुजनांच्या घरात, आपल्या ओबीसीच्या घरात एखादं बाळ जन्माला आलं, एखादं लेकरू जन्माला आलं, एखादा मुलगा जन्माला आला, त्याचं जर बारसं आपण ठेवलं तर बारसं ठेवल्याच्या नंतर आपल्या पाळणा गाताने आपल्या माता भगिनी काय म्हणतात, माझा प्रभू रामचंद्र ग, माझा श्रीराम ग, माझा संत सेवालाल ग, माझा संत सावता महाराज ग, माझा संत भगवान बाबा ग. परंतु आज या प्रस्थापित भामट्यांच्या घरामध्ये एखादं लेकरू जन्माला आलं तर त्यांच्या माता भगिनी काय म्हणतात, माझा आमदार ग, माझा खासदार ग, असा पाळणा गातात. माझा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ग, माझा पंचायत समितीचा सभापती ग, माझा काहीच नाही जमलं तर माझा जिल्हा बँकेचा अध्यक्ष ग, जिल्हा बँक खाऊन टाकणारा ग. ते आपण आता शिकलं पाहिजे. आपल्या लेकरं सुद्धा राजकीय जमात होण्यासाठी आपण आता तो पाळणा गायला पाहिजे. कारण आपल्या लेकरांना राजकीय राजसत्तेचं बाळ कडू आता माता भगिनीने दिलं पाहिजे. कारण आजपर्यंत आपल्याला फक्त यांनी काम करायला लावलंय. आपल्याला 1 लाख रुपये उचल द्यायची आणि आपण 6-6 महिने 5-5 महिने यांचे ऊस तोडायला जायचं, यांच्या कारखान्याला जायचं. जर आपण ऊस तोडी बंद केली, आपले जर असे रमेश भाऊ सारखे, दिलीप भाऊ सारखे आमदार सभागृहात गेले तर येणाऱ्या काळात आपल्याला विविध योजना, आपल्या तरुणांना काम मिळेल, आपल्या इथं वेगवेगळ्या योजना सुरू करता येतील, आपल्या तरुणांना वेगवेगळे कामं करता येतील, त्यामधून उद्योग करता येतील, व्यवसाय करता येतील, त्यामधून आपल्याला पैसा मिळेल, आपल्याला ऊसतोडी करायला जायचं काम पडणार नाही. आणि जर आपण ऊसतोडी करायला जर गेलो नाही तर या बामट्यांचे साखर कारखाने बंद पडतील. या राज्यामध्ये बंजारा समाज, वंजारी समाज आणि धनगर समाजाने जर ठरवलं ऊसतोडीला जायचं नाही तर या सर्व राज्यातील कारखाने बंद पडून जातील. ऊस कोण तोडणार आहे? परंतु यांनी कधी आपली कदर केली नाही. आपल्याला 1 लाख रुपयात विकत घेतल्यासारखं माझ्या एखाद्या कोवळ्या मुलीचं लग्न करून दिलं जातं बंजारा समाजामध्ये, आणि लग्न झाले की 2 महिन्यात 1 लाखाची उचल घ्यायची आणि त्यांनी कारखान्याला जायचं. हे काय चाललंय आपल्या समाजामध्ये? आपण कधी 1000-500 मुळे आपण विकल्या जातो. आता विकू नका.
विकत विकायचं, पैसे घ्यायचे. पैसे काही यांच्या बापाचे नाहीत, यांनी काही सोयाबीन विकून आणलेले नाहीत, यांनी काही कापूस विकून आणलेले नाहीत, यांनी काही ऊस त्यांच्या शेतातल्या ऊसाचे पैसे नाहीत. ते पैसे तुमच्या आमचे मुंडक्या मोडलेले आहेत. ते पैसे तुमच्या आमच्या दलित वस्ती, आदिवासी वस्ती, बंजारा वस्ती, अनेक वस्त्यामध्ये विकास कामं आणायचे आणि कागदावर ठेवायचे, काम करायचे नाही आणि ते पूर्ण पैसे खिशात घालायचे. ते पैसे आपलेच आहेत. ते 2000 वाटत असेल तर आपण म्हणायचं कमी पडते, 4000 द्या. आणि मतदान कशाला करायचं? आमच्या दिलीप भाऊला करायचं, दिलीप भाऊच्या गॅस सिलेंडरला मतदान करायचं. कारण आपलं आरक्षण कोण वाचू शकतं? फक्त आता आरक्षण वाचवणारा या राज्यामध्ये एकमेव माणूस आहे. 6 पक्षांनी आरक्षण वाचवायचा शब्द दिला नाही, परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये ओबीसीच्या अनेक उमेदवार उभा करण्याचं काम केलंय. दलितांचे उमेदवार उभा केलेत, मुस्लिम समाजाला न्याय दिलाय, आदिवासी समाजाला न्याय दिलाय आणि गरीब मराठ्यांना सुद्धा उमेदवारी देण्याचं काम कोणी केलं असेल तर फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि या 6 पक्षावाले आमदार तिकीट कोणाला देतात? फक्त प्रस्थापित आणि निजामी आणि भामट्या मराठ्यांना, गरिबांना कोणी तिकीट देत नाही. त्यामुळे आता खरं तर दलित, मुस्लिम, आदिवासी आणि गरीब मराठ्यांनी सांगड घातली पाहिजे आणि आमच्या दिलीप भाऊ सारख्या अभ्यासू नेतृत्वाला निवडून देण्याचं काम केलं पाहिजे. खरं तर गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण मिळालं पाहिजे, आमचा पाठिंबा आहे. आणि आमचे vanchit bahujan aghadi चे आमदार निवडून आले, आम्ही जर सरकारमध्ये गेलो तर आजपर्यंत या प्रस्थापित भामट्यांनी, ज्या शरद पवारांनी आजपर्यंत मराठा समाजाचा वापर करून घेतला, सत्ता गेली की राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करायची, राज्यामध्ये दंगली घडवायच्या, राज्यामध्ये जाळपोळी करायच्या, राज्यामध्ये मोर्चे काढायचे. ज्या शरद पवारांनी स्वतः सत्तेत असताना कधी गरीब मराठ्याचा विचार केला नाही, परंतु सत्ता गेल्यावर शरद पवारांना गरीब मराठा आठवतो. त्या शरद पवारांना मी सांगू इच्छितो, आमच्या हातात सत्ता येऊ द्या, आम्ही गरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण देण्याचं काम करणार आहोत. आम्ही मुस्लिमांना सुद्धा 5% आरक्षण देण्याचं काम करणार आहोत, कारण आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेबांनी आमच्या लोकांना सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं शिकवलंय. तुमच्यासारखं एकट्यांना एकटा चलोरची भूमिका बाबासाहेबांची नव्हती. बाबासाहेब अगोदर दुसऱ्याचा विचार करत होते, नंतर स्वतःच्या जातीचा बाबासाहेब विचार करत होते. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळात आपल्यावर हल्ले नाही झाले पाहिजे, आपल्या समाजावर दबाव टाकला नाही पाहिजे. बांधवांनो, आपल्या nanded जिल्ह्यामध्ये मुखेड मतदारसंघामध्ये बंजारा समाजाचे आपले असू द्या, आपले वेगवेगळ्या पक्षामध्ये आपले आमदार होण्यासाठी आपले उमेदवार निवडणुका लढत आहेत. आणि अशा निवडणुका लढत असताना ओबीसीचे प्रतिनिधी सभागृहात गेल्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि कोणी कोण्या पक्षात असू द्या, परंतु आपले प्रतिनिधित्व गेले पाहिजे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. परंतु त्या मुखेड मतदारसंघामध्ये आपले तुषार भैया राठोड मराठा समाजाच्या गावात गेले आणि तुषार भैयाच्या गाडीवर दगडफेक करण्याचं काम या मराठा समाजाने केलं. याचा जर बदला घ्यायचा असेल तर आपल्याला दिलीप भैयाला निवडून द्यावं लागणार आहे. बंजारा समाजाला माझी सेवालाल महाराजांची शपथ आहे, आपल्याला तुषार भैया राठोडांच्या गाडीवरील हल्ल्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे आणि तो बदला आपल्याला 20 तारखेला घ्यावा लागणार आहे. आपल्या अनेक ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं, आपल्या गेल्या लोकसभेला आपले ओबीसी नेत्यांना पराभूत करण्याचं काम केलं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्यामधून पराभूत करण्याचं काम केलं, पंकजा मुंडेंना पराभूत करण्याचं काम केलं, परभणीमधून महादेव जानकरांना पराभूत करण्याचं काम केलं. या सर्वांचा बदला घ्यायचा असेल तर आपण एकत्र आलं पाहिजे. औरंगाबादमधून, संभाजीनगरमधून इम्तियाज जलील यांना पराभूत करण्याचं काम केलं. म्हणजे या मराठ्यांना मुस्लिमांचे मतं चालतात, दलितांचे मतं चालतात, आदिवासींचे मतं चालतात, ओबीसींचे मतं चालतात, परंतु ओबीसीचे उमेदवार चालत नाहीत. त्यांना आपल्या उमेदवाराला मतदान करायला आवडत नाही. त्यामुळं आपण त्यांना मतदान काय करायचंय, कशामुळं करायचंय, त्यामुळं आपण सुद्धा आता आपला मित्र कोण, आपला शत्रू कोण हे ओळखलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात आपल्याच माणसाला मत दिलं पाहिजे, येणाऱ्या काळात आपल्याच भावाला मत दिलं पाहिजे, आपल्याच बहिणीला मत दिलं पाहिजे, आपल्याच नात्यागोत्यातील लोकांना आपण मोठं केलं पाहिजे. आता दुसऱ्या जातीतील लोकांना आपण मोठं करणं बंद करा. येणाऱ्या काळात ओबीसी, दलित, मुस्लिम, आदिवासी आपली वज्रमुठ एक राहू द्या. या मतदारसंघामध्ये 2,10,000-12,000 मतदान ओबीसीचं आहे आणि या मतदारसंघामध्ये 60-65 हजार फक्त मराठा समाजाचं मतदान असताना मला लाज वाटते ओबीसी म्हणून घ्यायला, कारण तुम्ही एवढे पहाडासारखे माझे भाऊ इथं बसलेले असताना, हे राज्य ओबीसी अडचणीत असताना या राज्यातील, आणि तरी सुद्धा इथं मराठा आमदार निवडून येत असेल तर आपण काहीतरी कमी पडतो याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. परंतु आता ही खरी वेळ आली आणि शेवटची संधी आहे. बाबांनो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 100 पेक्षा जास्त उमेदवाऱ्या दिल्यात ओबीसींना. त्यांनी ठरवलंय ओबीसींचे 100 आमदार निवडून आणायचे, SC आणि SC, ST आणि मुस्लिमांचे 50 पेक्षा जास्त आमदार निवडून आणायचे आणि येणाऱ्या काळात ओबीसींचा मुख्यमंत्री करायचा आणि ओबीसींचे गेलेलं आरक्षण ओबीसीची सत्ता आणूनच वापस मिळवायचं. कारण आता ही लढाई रस्त्यावरली राहिलेली नाही, ही लढाई आता सभागृहातली राहिलेली आहे. सभागृहात फक्त या राठोड भैयांसारखे बोलके माणसं आपल्याला पाठवावे लागतील, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी झटणारे लोक पाठवावे लागतील, तरच तुमचं आरक्षण टिकल. तुमचं आरक्षण गेलं तर तुम्हाला नोकरीत आरक्षण मिळणार नाही, शिक्षणाच्या सवलती मिळणार नाहीत, राजकारणातलं गेलेलेच आहे. परंतु आपल्याला राजकारणातलं सुद्धा परत आणायचं असेल, शिक्षणातलं ठेवायचं असेल, नोकरीतलं ठेवायचं असेल तर आता आपल्या माणसाला आपण मतदान करायचं. मी पुन्हा एकदा कळकळीनं तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला पैसे घेऊ नका म्हटलो नाही कुणाचे, पैसे आवर्जून घ्या, परंतु मतदान आपल्या माणसाला करा, मतदान ओबीसीला करा आणि मतदान गॅस सिलेंडरला करा. मी तुम्हाला एक घोषणा देतो, 20 नोव्हेंबर 20 नोव्हेंबर. जय भीम, जय संविधान, जय ओबीसी.
vanchit bahujan aghadi चा माननीय navnath waghamare, तुम आगे बढ़ो.